मावशींनी हा जो उद्योग चालू केलेला आहे, घरगुती उद्योग, त्याचं नाव आहे, उद्योगाचं नाव काय भाऊ आपल्या? प्रियांशी गृह उद्योग. आणि छान अशा पुरणपोळ्या आपल्या भीमाशंकरच्या ट्रिपसाठी तयार होत आहेत. आणि आपल्याला जो नाश्ता असेल तो एकदम पौष्टिक नाश्ता आहे. तुम्ही पाहू शकता आपला पूर्ण नाश्त्याचा सेटअप. मावशी आणि वहिनी पुरणपोळ्या बनवत आहेत, मावशी पुरणपोळ्या बनवत आहेत आणि वहिनी आपल्या गॅसवर त्याला शेकतायत. आणि आमचे उद्योगाचे सर्वे सर्वा, जे पुरणपोळी उद्योग आहे त्याचे सर्वे सर्वा प्रियांशी इथं बसलेले आहेत. सर्वांचा प्रश्न असतो की जय श्री महाकाल टूर्सवाले हा जो नाश्ता आहे कुठून देतात, तर हा आपला घरगुती नाश्ता असतो. आपण कोणत्या हॉटेलमधनं आयता नाश्ता मागवत नाही, कारण की सर्वांचं आरोग्यही व्यवस्थित राहणं गरजेचं आहे. आणि प्रियांशी गृहोद्योगमध्ये तुम्ही सुद्धा ऑर्डर देऊ शकता. आपल्याकडे सर्व प्रकारच्या पुरणपोळ्या बनतील. आणि कोणत्या कोणत्या पुरणपोळ्या आहेत आपल्याला मावशी सांगतील.
हे सदर पुरणपोळी आणि शेंगदाणा बनवतो.
शेंगदाणे पोळी आणि पुरणपोळी, शेंगदाणे पोळी आणि पुरणपोळी.
हा.
आणि जेव्हा अंजीरचं या असतं त्या टायमाला अंजीर पुरणपोळीसुद्धा बनते. हे सस्पेन्स आहे, ज्याला अंजीर पुरणपोळी पाहिजे असेल त्याने सुद्धा सांगा, ती सुद्धा आपल्याला ऑर्डर भेटेल.
आणि शेंगदाण्याची.
आणि आणि शेंगदाण्याची पोळीसुद्धा भेटेल. तुम्ही त्यात तुम्हाला बॅनर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये सर्व देऊ. प्रियांशी गृहोद्योगबद्दल सुद्धा आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला माहिती देऊ. तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन कॉन्टॅक्ट नंबर असेल.
फायनली बस आलेली आहे आणि फायनली आम्ही निघालेलो आहोत. ज्यांच्यासाठी आपण ट्रिप अरेंज केलेली आहे, म्हणजे आपल्या ताई मंडळींना पिकअप करण्यासाठी. आणि फायनली आपण पोचलेलो आहोत आणि सर्व ताई मंडळी आता बसमध्ये बसत आहेत. सर्वांचा उत्साह तुम्ही सर्व पाहू शकता. फुल एन्जॉय करा.
शांतपणे गाडी एकदम चाललेली आहे. ती शांत वातावरण. सर्व भाऊ मंडळी, प्रसाद भाऊ, आदेश भाऊ करतायत. प्रसाद भाई, मी आपला अतुल भाऊ ना आमचा अर्जुन भाई, सर्व झोपलेले आहेत.
सर्व ताई मंडळी झोपलेले आहेत. हे आमचे प्रभाकर दादा जे रिलॅक्स करतायत. रात्रीचे पावणे दोन वाजलेले आहेत आणि आता आपण आहोत आणि आता आम्ही मालशेतच्या पुढे आहे. आता गाडी आमची पूर्ण चाललेली आहे आणि सर्व आपल्या आपल्या सीटावरती रिलॅक्स करतोय. कारण आता आपण भेटूया डायरेक्ट सकाळी भीमाशंकरला, श्री क्षेत्र भीमाशंकर.
रात्रीची वेळ आणि छान असं पक्ष्यांचा किलबिलाट तुम्ही ऐकत असणार आणि एकदम सुंदर असं वातावरण आहे. आणि आम्ही ज्या मार्गाने चाललो आहोत त्या मार्गावरती एकसुद्धा गाडी नाही. एकदम मोकळा रस्ता आणि खूप असं छान वाटतंय. कुठेही कोणताही त्रास नाही. सर्व रिलॅक्सनी जात आहोत. सकाळचे साडेतीन वाजलेले आहेत आणि आपला मोनूबाई झोपलेला आहे रिलॅक्समध्ये एकदम. आणि आता आपण पोचलेलो आहोत माळशेज घाटामध्ये आणि माळशेज घाटामध्ये खूप धुकं आहेत, भरपूर असे धुकं आहेत की समोर काचेतनं काहीच दिसत नाही आहे. आम्ही हळूहळू गाडी चालवत आहे. ड्रायव्हर आपले ड्रायव्हर दादा बघा, तुम्ही पाहू शकता किती धुकं आहेत. धुकांमध्ये भरपूर सांभाळून गाडी चालवायला लागते. हा अर्टिगावाले आमच्या पुढे गेलेले, पण त्यांनाही रस्ता दिसत नव्हता, म्हणून त्यांनी ते शेवटी त्यांना आमच्या मागे यायला लागलं. आणि तुम्ही धुकं बघ बघत असणार किती जबरदस्त धुकं पडलेले आहे की रस्ता प्रॉपर दिसत नाही आहे. जबरदस्त धुकं आहे. एक वेळ अशी आली की समोरचं काहीच दिसत नव्हतं, तर मी स्वतः उतरून टॉर्च लावून कसा पळतोय बघा, जेणेकरून रस्ता दिसेल आपल्या ड्रायव्हर दादांना. आणि तसं आम्ही वाट काढत पुढं आम्ही पुढचा प्रवास आम्ही केला, कारण की घाटामध्ये बघा काहीच दिसत नव्हतं. मी सुद्धा धावताना दिसत नव्हतो. आणि तसंच सकाळ झालेली आहे. सकाळचं दृश्य पाहू शकता तुम्ही, किती सुंदर असं दृश्य आहे आणि हलकासा पाऊस पण आहे.
पूर्ण धुकं आहे. bhimashankr अभयारण्यामध्ये आपण आलेलो आहोत आणि इथे पूर्णपणे धुकं आहे. हिरवळ आणि भीमाशंकरची आमची बस थांबलेली आहे. गाडी आता पार्किंगला आलेली आहे आमची. ही वहिनी बघा रिलॅक्सली बसलेली आहे. संपूर्ण धुकं आहे. पोलीस कर्मचारी. ओम नमः शिवाय. आणि हे सुद्धा भक्त आहेत, दर्शनासाठी आलेले आहेत. बघा तुम्ही, वातावरण एकदम जबरदस्त धुके आहेत आणि आमचे महाराज रेनकोट घालून तयार आहेत दर्शनासाठी.
आणि पुरणपोळीचा नाश्ता सर्व ताई मंडळींना वाटताना, कारण की सकाळी नाश्त्याची वेळ झालेली आणि सर्वांना भरपूर अशी भूक लागलेली होती, म्हणून सर्वांना नाश्ता दिला आणि सर्वांना नाश्तासुद्धा खूप आवडला.
सर्वात मजेदार गोष्ट होती की इथे वातावरण जे होतं, थोडा पाऊससुद्धा पडत होता आणि धुकं पण भरपूर होते.
आणि आता आम्ही मंदिराकडे चाललेलो आहोत.
तर सर्वांनी आणि सर्वांनी रेनकोट घातले होते आणि हे रेनकोट एवढे भारी होते की सर्व एकदम त्याच्यामध्ये दिसत होते आणि सर्व आनंद घेत होते.
पहा किती छान सर्व एकदम
भाऊ सर्वांना सूचना देत आहेत की आता आपल्याला पुढचा प्रवास कसा करायचा आहे आणि सर्व एका रांगेमध्ये व्यवस्थित चालत आहेत आणि
वातावरण. हा सर्व ताई मंडळी आपले
भगवंताचं नामस्मरण करत आहे.
नामस्मरण करत
खूप असं सुंदर असं वातावरण आणि सुंदर अशी वातावरण निर्मिती आपल्या ताई मंडळींनी केली.
चालत आलेले आहे.
सर्व ताई मंडळींच्या मुखामध्ये भगवंताचं नामस्मरण होतं आणि खूप असं छान वाटत होतं. आणि आपले अतुल भाऊ सर्वांना एका रांगेत चालण्याचे आदेश देत आहेत. आपले महाराज संपूर्ण रांगेच्या पुढे, कारण की धुकं एवढे होते की सर्व मॅनेज आम्हालासुद्धा करायचं होतं. तर आम्ही सर्वांच्या सर्वात अगोदर महाराजांना ठेवलं, त्यांच्यानंतर सर्व आपल्या ताई मंडळी.
नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले.
खूप असं सुंदर अनुभव भीमाशंकर ट्रिपमध्ये आम्ही घेतला आणि आपल्या सर्व ताई मंडळी होत्या त्यांचा आम्हाला खूप चांगला सपोर्ट मिळाला. तुम्ही हे पाहू शकता भीमाशंकर बस स्टँड आणि सर्व ताई मंडळी एका ठिकाणी जमत आहे आणि आपण मंदिराच्या एकदम खूप जवळ आलेलो आहोत. अवघ्या दोन मिनिटाच्या अंतरावरती आमची दर्शनाची रांग चालू होते.
मी मंदिरा मंदिर परिसरात आलेलो आहे आणि आम्ही दर्शनाच्या रांगेमध्ये लागलेलो आहे.
वातावरण एवढं छान आहे.
दर्शन वगैरे खूप छान झालं आणि आता परतीचा प्रवास चालू आहे आमचा. आणि आता सर्व आम्ही मिळून गाण्यांचे भेंड्या खेळतोय. सर्व देवांचे गाणे, भक्तिगीत, खूप छान असं वातावरण झाले, भक्तिमय वातावरण आणि सर्व एन्जॉय करतायत. तुम्हाला सुद्धा असं एन्जॉय करायचं असेल तर तुम्हीसुद्धा जयश्री महाकाल टूर्सला संपर्क साधू शकता व तुमची टूर्स अशीच एकदम आनंदमय आणि एकदम एन्जॉयमध्ये तुम्ही फिरू शकता. जय श्री महाकाल.